सासुरा कुणी कुणी काढल कोणी तू हसत रहा.
आमचे दोन माणसं जरा इंजुर्ड झालीत, फ्रॅक्चर झालीत मागं.
छत्रपती शिवाजी महाराज की.
जय जय जय.
छत्रपती संभाजी महाराज की जय.
बोल.
जय कशी बोलते?
जय. So guys, welcome back to the new video. मित्रांनो, आज आहेत गावामध्ये लग्न आहेत, नाही आहे लग्न गावामध्ये. सो तर लग्नाला जायचं आपल्याला तळवलीला. तर सगळी फॅमिली निघणार आहे आणि सगळे गावातले निघणार आहेत. आणि आपण जरा चाललोय, शर्टांना इस्त्री नाही आपल्या, हे आपली पिशवी शर्टाची. आणि आपण काही सेटबेट लावला नाही, कारण मग गावाच्या रस्त्याने चाललोय. हायवेला लागलो की बघू, कारण हायवेला आता लागणारच नाही हायवे आपल्याला. आपल्याला आपल्या नाक्यावरती आणि नाक्यावर जरा कपड्यांना इस्त्री मारू आणि जरा एक व्हिडिओ अपलोड करायची, ती व्हिडिओ अपलोड करून टाकू. असा रोड आहे आमचा छोटासा, ही आपली गाडी. जाऊयात मस्त. आणि तळवलीला खूप पाहुणे येतील आपले, कारण मामाचे पण रिलेटिव्ह आहेत. तर आपला जय दादूस पण येईल, जय दादूसला भेटू आपण आणि आपली सगळी फॅमिली. सो मज्जा येणार आहे. आणि आजची तारीख आहे 6 आणि आजच मला जायचं आहे परत जॉर्डनला. आणि काही आमची माणसं, आजच जायचं आहे मला जॉर्डनला रिटर्न. आज रात्री 10 वाजता निघेल मी. मी आता काही आंघोळ बिंघोळ केली नाही आहे, तसंच जरा 10 ब्रेकफास्ट केले, फ्रेश झालो आणि चाललो आहे जरा इस्त्री करायला. आणि जॉर्डनचा विषय होता ना, जॉर्डनला जायचं आहे. उद्या आपल्याला सकाळची फ्लाईट आहे 7 वाजता, सॉरी 7 नाही, 4:55ची फ्लाईट आहे. आणि 4:55ची फ्लाईट आहे, तर आपण निघू 10 वाजता सोडेल आपल्याला आपला बाहू आणि जाऊयात आपण. तर आता आपलं एक काम करू महत्त्वाचा, आधी शर्टाने इस्त्री करून घेऊ, निघू मस्त. चला, आपली गाडी जरा धुवायला आणले, गाडी धुवू मस्त, जाऊ. आणि कपडे जे टाकले होते आपले इस्त्री करायला आणले ते. तर चाललो आता परत आपण घरी. कपडे इस्त्री केले, गाडी वॉश केली, 2 शर्ट इस्त्री करून घेतलेत, कुठले तरी घालू. मला या शर्टाचा एकदम कुठला तरी घालावा निघावा. परत 2 घेतलेत, कुठला तरी करू चॉईस आणि घालू आपण. आणि मला कंटाळा येतो असा कुठं चांगले कपडे घालून जायचा. टी शर्टमध्ये कम्फर्टेबल असं वाटतं एकदा ना टी शर्टवरच जातो लग्नाला, पण ह्या लग्नाला नाही, कुठल्या तरी जाऊ. आता जाऊ आता घरी आणि निघू. आता वाजत 11, 11 नाही, सॉरी, 10:30 झालेत, तर अर्ध्या तासात निघायला लागेल. आंघोळ पण नाही केली, आंघोळ करायची, मस्त फ्रेश बिश होऊन मस्तपैकी हिरो दिसून निघू सगळे एकतील फॅमिली. तर चला आता डायरेक्ट कपडे वपडे चेंज करून निघतानाच तुम्हाला भेटतो. Okay, bye. Hello everyone, नमस्कार. तर स्वागत आहे तुमचं माझ पुन्हा एकदा नवीन व्हिडिओमध्ये. मित्रांनो, आज चाललो आहेत आम्ही लग्नाला, सगळे फॅमिली आणि पूर्ण गावामधले चाललेत, कारण आज आहे गावामध्ये आमच्या परेश दादाचं लग्न आज. तर सगळे निघालेत आणि इथे जरा फोटोशूट चालू आहे यांचा. ए चला लग्नाला, काही फोटोशूट चालू आहे तुमचा? नुसते फोटोशूट चाललंय. हे बघा, हे बघा, हा गोटू दादा जरा जास्त जरा टाइमपास करतोय. दोन गाड्या. तर मित्रांनो, आता आहोत आम्ही आमच्या रूटवरती तलवलीच्या आणि आम्हाला भेटलेली आहे आमची मोठी आत्या. मोठी आत्या भेटले.
हो, सीट पुढे घ्या.
मागे मागे बस. दहा एकच.
दोघांना नाही होणार.
तर चला, आता आमच्या आत्यांचा जरा प्लॅन हे झालाय. आत्या आमची गेली, अण्णांसोबत येईल आणि आपण लगेच पोहोचू आता थोड्याच टायमात. चला. अरे या रोडला स्पीड ब्रेकर टाकलेत, ते दिसत पण नाही. आमची गाडी उडली, आमचे दोन माणसं जरा इंजुर्ड झालीत, फ्रॅक्चर झालीत. मागं लफडा आला. स्पीड ब्रेकरवर तुम्हाला पट्ट्या टाकतात पांढऱ्या आणि दिसत नाही. जवळ आल्यावर स्पीड ब्रेकर दिसतात. धडच आहे. सो मित्रांनो, आता आलोय आपण तलवली गावात आणि जरा आम्ही चाललोय आता मंदिरामध्ये. आमचा नवरदेव बसलाय आणि आमची सगळी पब्लिक तिकडेच आहे. आणि इथं आम्ही चौघ जण, सुमित, आमचा बाळू आणि आमचा नयन शेठ, विवेक बाळू का विवेक, विवेक, ठीक आहे, विवेक. जाऊयात आपण. इकडे आमची पब्लिक इथे, आमची पब्लिक इथे. तुला शोधत होतो. तर चला, आम्ही चाललो आता नवरदेवाच्या मागं.
जाबाई सासुरा सासुरा ओलांडून उंबरा ग जाबाई सासुरा सासुरा. कुणी कुणी काढलं कुणी तू हसत रहा, तू वळू नको ना नको.
करतो माहेरी, कुच कुच होईल कधी ठेवू नको.
आमची पब्लिक बघा.
आज आमच्या परेशचं लग्न आहे. आमच्या गोटू दादा होणार आहे थोड्या दिवसात.
हा. पुढच्या वर्षी ना, पुढच्या वर्षी.
नाही, यंदा पण करू शकतो. कधी करायचं लग्न आपण? याच वर्षी.
भावीनवर देऊ.
विधी उरकल्याशिवाय कोणीही स्टेजवर प्रेझेंट देण्यासाठी येऊ नका.
का तुम्ही डायरेक्ट कूलर धरला?
धार्मिक विधी आहेत आपल्या, त्या विधी पूर्ण होऊ द्या, त्यानंतरच प्रेझेंट देण्यासाठी स्टेजवर यायचं आहे.
हा, इथं सगळं आहेत, सगळं आहेत. आवाज जास्त येतोय.
त्या दरम्यान नववधूला आपण पाहतो ज्यांच्या
ऐकर ऐकर ऐकर. ए, हे आमच्या मामाच्या पोरी, मामाच्या पोरी, मामाच्या पोरी, मामी मामी आणि आमचा दर्श.
माधव दादा इथे उपस्थित झालेले त्या नववधूंना शुभ आशीर्वाद देण्यासाठी त्यांचं देखील.
लग्नाला डब्बा घेऊन आलाय तू?
काय खायला नाही बोलले.
डब्बा घेऊन येतो लग्नाला कोण? आणि बरी आहे ना?
बरं आहेस ना?
मस्त एकदम. मी विचारणार होतो आले का नाही, काल झाले काय?
कालच आलाय मी.
ते जेवचल नीट, आमचा पेशंट पडलाय.
पेशंट पडला. दर्श आमचा पेशंट आहे.
तर मित्रांनो, इथं सगळे आमची गँग जेवून बसले. अरे अक्षय भाऊ आले आमचे. तेव्हा आला कुठं होतास? आता आला काय? आता आणि बघा, हे बघा, हे बघा, पोरं बघा, आमची पोरं बघा, सगळी बसली जेवून. दादा, हे दादा इथे येणार आहे.
सांग ना, मे मध्ये आहे.
दादाचं मे मध्ये आहे. दादाचा मित्र काय? आजचा मित्र. आमची सगळी मंडळी बसली तिथं आणि तिथं महिला मंडळ आहेत.
ए, इकडे बघ उघडी. गणपती बाप्पा मंगलमूर्ती, छत्रपती शिवाजी महाराज की
जय जय जय.
छत्रपती संभाजी महाराज की जय.
बोल.
जय कशी बोलते?
जय. हा जय, आता बोली जय. तिच्या ह्याच्यावर आहे, मूडवर आहे.
ही आली बघ, ही आली बघ,
मामाच्या पोरी, 1 2 3. का सुजित मामा आणि रसिका मामी. अरे दिसत नाही मामी आमची. हा दिसली मामी, दिसली. तर आता आमची पब्लिक आली फोटो काढायला. हे बघा, त्यात एक मिष्टी आहे.
शुभेच्छा देण्यासाठी फोटो काढायला.
फोटो शुभेच्छा देण्यासाठी, हा शुभेच्छा देण्यासाठी.
थोड्या दिवसात फोटो
अरे किती दोनदा तीनदा सांगितलं फोटो आज.
अरे लवकर येईल ना लागला.
हा.
मिष्टीने आहेर करायला पैसे आणले. मिष्टी बघू, दाखव किती आहेत, दाखव या व्हिडिओ दाखव किती रुपये दाखव. हा 100 नोट दाखव ना मिष्टी. आहेर करायला जाऊ आपण नंतर. हा काय दाखव पैसे बघू, बघू ना मिष्टी दाखवत नाही यार. सर झालाय लग्न आणि आता चाललो आम्ही, आमच्या गाड्या निघतात. हे बघा आमचा मामा चालला.
कोण आहे?
मामा ड्रायव्हर वाटतं. पुढं कोण नाही बसला. एक कुठे आहे? एक कमी आहे.
तिकडे तिला घ्या ती बघ काय करते खूप मस्त.
आहे ना? हे बघा, हे बघा, हे बघा मस्त आहे की. चालले. अरे ड्राईव्ह करते का तू? हे बघा एक ड्राईव्ह करते आमची गुंडू.
ए नानी दादा घेऊन येतो ना वैभ्या. नानी दादा ना घेऊन येतो का?
चालले काय? ड्रायव्हर कुठे आहे?
आमचा ड्रायव्हर कुठेतरी गेलाय चहा नाश्ता करायला.
चला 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 चला, गाड्या निघा, गाड्या काढा, गाड्या काढा.
मेन पण कंटेंट नाही घेत.
अरे आज जाम कंटाळा आला ना.
आत्ताच्या घरी गेलो, याच्या घरी गेलो, ते नाही घेत.